आपण पाहत आहात national circle news.
आज दिनांक 30 ऑक्टोबर रोजी RR Patil Sundargaon तपासणी समितीने chandur bazar तालुक्यातील गोविंदपूर ग्रामपंचायतला भेट देऊन गावाची पाहणी केली. या समितीमध्ये बाळासाहेब बायस मुख्य कार्यकारी अधिकारी, तोडकर जिल्हा कृषी अधिकारी, नेवारे लेखा अधिकारी वित्त विभाग, अडगोकर शाखा अभियंता रामागडे, विवेक कानेरकर अधीक्षक पंचायत समिती chandur bazar, अधिकारी कर्मचारी यांनी गोविंदपूर गावाची व ग्रामपंचायतीची पाहणी केली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते संत गाडगेबाबा व RR Patil यांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. मान्यवरांचे झाडांचे रोपटे व शाल देऊन सत्कार करण्यात आला. सरपंच सचिन सोलव यांनी प्रस्तावनामध्ये गोविंदपूर गावाबद्दल मान्यवरांना माहिती दिली. यावेळी ग्रामपंचायत उपसरपंच, ग्rampanchayat सदस्य, अंगणवाडी सेविका मदतनीस, जिल्हा परिषद मराठी शाळेतील शिक्षक, उर्दू शाळेतील शिक्षक, आरोग्य विभागातील अधिकारी कर्मचारी, आशा वर्कर, रोजगार सेवक, गोविंदपूर gram panchayat sachiv SM Rekhate, grampanchayat कर्मचारी तसेच गावातील नागरिक हजर होते.
दर आठवड्याला एक 10 मिनिटाचं घ्यायला श्रमदान. 1000 लोकसंख्येला कमीत कमी 100 लोकांना श्रमदान केलं पाहिजे, एवढं अपेक्षित आहे. आणि सोपा कार्यक्रम सांगतो मी, एक सोपा कार्यक्रम कसा आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आशिष चौधरी सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन गणोरकर मॅडम यांनी केले. national circle news प्रतिनिधी कैलास गजबे.